हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. वीरला माझ्या भूक लागली, कारण आज वीरला जेवायला द्यायला उशीर झाला. भूक लागली की तो असा किचनमध्ये इथे येऊन बसतो. बाहेर होता, कारण आता 11 वाजलेत. आज सकाळी आमच्या सगळ्या बाहेरच्या स्ट्रीट डॉगींना खायला द्यायला गेले. खरं तर मी 4च्या नंतर जाते आणि दुपारी पण आज शनिवार असल्यामुळे चला म्हटलं आज लवकर जाऊया. आणि माझ्या बाबूला खूप भूक लागली आहे ना बाबू, वीरू भूक लागली माझ्या बाबाला. एकच मिनटात देते. भाकरी झालेली आहे ज्वारीची, तर त्याला जेवायला देते. चलो बाय. किती वेळ झाला खात नव्हता, एवढी भूक लागली त्याला. वीर, ए वीरू, खा म्हटलं तेव्हाच त्याने खायला सुरुवात केली, कारण भाकरीत म्हणजे भाजी थोडी गरम होती. जे मुक्या प्राण्यांना एवढं कळतं की प्रत्येक शब्द ना शब्द बोललेला, आपल्याही मुलांना कधी किती समजून सांगितलं तरी कळत नाहीत. खरंच हे मुख्य प्राणी म्हणजे माणसापेक्षा कितीतरी पटीने हुशार असतात. परमेश्वराने त्यांना बोलणं म्हणजे बोलता येत नाही, पण बुद्धी भरपूर दिलेली आहे. न सांगता ते डोळ्याने प्रत्येक खूण ना खूण सांगतात. आता काल मी गावाला गेले होते आणि यांनी त्याला जंताचं औषध दिलं होतं. तर यांनी 2 वेळा फिरून आणून, म्हणजे आम्हाला रात्री 7 वाजले होते यायला. दादाने एकदा फिरून आणलं, परत यांनी एकदा फिरून आणलं, पण तरीही त्याला म्हणजे पोट साफ होतं जंताचं गोळी दिली की, तर तो माझ्याकडे म्हणजे किचनमध्ये येऊन बसतो. जर त्याला शूला आलं किंवा शिला आलं तर तो किचनमध्ये येऊन बसतो आणि माझ्याकडे पाहतो. म्हणजे मी लगेच समजते की हा बाबा ह्याला खाली खाली घेऊन गेलं पाहिजे. म्हणजे एवढं सगळं ते डोळ्यांनी सांगतात. पण खरं सांगू का, लोकांकडे डोळे पाहिजे तो यांच्याकडे पाहण्यासाठी. कारण ते घरचे असोत किंवा रस्त्यावरचे, कारण रस्त्यावरचे प्राणी इतके भारी आहेत ना की मी त्या 100 जणांच्यात रोज असते, पण खरंच इतकं प्रेम करतात प्रमाणाच्या बाहेर की मी शब्द सांगू शकत नाही. आणि माझा दुसरा यूट्यूब चॅनल आहे तो म्हणजे एक मनापासून सांगायचं की एक होता आपल्या इथलाच पुण्यातला इसम, जिथे मी खायला घालायला जाते. कारण नसताना त्या व्यक्तीने माझे व्हिडिओ काढला होता, फोटो काढले होते, का तर मी रस्त्यावर खायला देते. आणि आणि खूप नालायक लोक आहेत की त्यांनी माझ्याबरोबर खूप भांडण केली. ती आहे बिबवेवाडी येथील किमया सोसायटी. 4 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. मी कंप्लेंट्स वगैरे भरपूर त्यांच्याविरुद्ध केलेले आहेत, कारण मी रोज तिथून जाते. उद्या जर मला काही झालं तर, कारण त्या ठिकाणी भरपूर डॉगीज आहेत, टेकडे असल्यामुळे, डोंगर असल्यामुळे. म्हणून मी त्यांच्यासाठी, म्हणजे त्या व्यक्तीने खूप मला त्रास दिला म्हणून मी माझा यूट्यूब चॅनल काढला आहे माझ्या लेकरांचा, संगीताच स्ट्रीट टेल्स. जर तुम्ही आवडला तर पाहू शकता. वीर आत्ता इकडे झोपला होता ह्याच्यावर आणि आता इकडे आला. जेवण करून मस्त सुस्त झालेत शेट. वीर, तू दादाच्या बेडवर बसतो आणि मग दादा मला ओरडतो की तू त्याला का माझ्या ह्याच्यावरती झोपवलं, केस गळतात ह्याचे, खूपच केस गळतात म्हणजे रोजच. आणि मग दादा मला ओरडतो. हे वीर, आभाळ खूप आले थंडी असल्यामुळे. वे वीर, डोळे उघड. हे वीर, ए चला. वीर आता झोपी गेलाय मस्त खाऊन. अजून आमचं जेवण नाही, 3 वाजलेत. वीर शेट खाऊन मस्त झोपलेत. वीर, वीर आमचा किचनमध्ये येऊन झोपतो, कारण त्याला सगळी माणसं लागतात. वीर काय रे वीर, वीर फिरून आलाय टेकडीवरून, दमलाय बिचारा. पप्पा व्यायाम करून घेतात ना, चक्रा राऊंड मारून घेतात. मग साहेब दमलेत. छान झोप होती त्याचं जेवण होसपर्यंत आणि मस्तपैकी साहेब झोपलेत. साहेब, हो साहेब, चला बेल्ट घ्यायचा आहे का? चला वीर, हिमांशूला बेल्ट देऊ तुझा. हे वीर चला, पप्पा आलेत वाटतं खाली, जायचं आहे कोणाला? बघा किती दमलाय. 3-4 राऊंड मारून घेतात तिथं, म्हणजे 1-2 किलोमीटर चालवतात त्याला, तरी साहेबांची तब्येत काही कमी होत नाही आहे. बहुतेक लॅब असेच असतात, पण याची खूपच जास्त वजन आहे असं डॉक्टर सांगतात. पण आता करणार काय? हे वीर, गालीचा मी उलटा टाकलेला आहे, कारण त्याला जास्त गरम होऊ नये म्हणून. थंडी तर खूप वाजते, त्याला जबरदस्तीने याच्यावरती बसवावं लागतं गालीच्यावरती. रात्रीचं ब्लँकेटवर झोपवते गालीच्या टाकून, कारण आपल्यालाच एवढी थंडी वाजते तर या लेकरांना.